हाय एव्हरीवन, नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आता दुपारचे तीन वाजलेले आहेत. तर माझे सर्व कामं मी पटापट आवरून घेतलेले आहेत आणि सारू पण झोपलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा, मी गॅस वगैरे पण स्वच्छ करून घेतलं आहे, भांडे वगैरे धुवून घेतली आहे. तर बघा, आज दुपारून थोडंसं ऊनच तापत आहे, पावसाळा चालू आहे पण तरी उन्हाळ्यासारखं वाटत आहे. हे बघा, कपडे वगैरे वाळलेले आहेत, कपडे वगैरे धुवून घेतलेले आहे. तर हे बघा, त्या काकांनी हे केवढे मोठे झाड झाडांच्या सर्व फांद्या तोडून टाकल्या. बघा, किती मोठ्या मोठ्या फांद्या तोडून टाकल्या. तर ते समोर अशा आल्या होत्या, त्यामुळे त्यांनी ते पूर्ण अशा तोडून टाकल्या. किती मस्त अशा झाड असे मस्त असं झाड झालं होतं, मस्त ते छान असं वाटत होतं, पण त्यांनी सगळ्या त्यांच्या फांद्या तोडून टाकल्या बघा. तर बघा, माझा मनी प्लांट किती मस्त असा झाला आहे. उन्हाळ्यात खूप वाळला होता तो, त्याला एक पण पान राहिलं नव्हतं. तर हे बघा, या झाडांच्या पूर्ण फांद्या तोडल्यामुळे पूर्ण असं विचित्र विचित्र वाटत आहे आणि जो अंधारासारखं वाटत होता आता एकदम असं मोकळं मोकळं वाटत आहे. तर हे बघा, बाहेर एकदम बाहेर एकदम उन्हाळ्यासारखं वातावरण आहे, कडक ऊन तपत आहे बाहेर. तर बघा, एवढ्या बघा उन्हाळ्यासारखंच ऊन तापत आहे, त्यामुळे बाहेर तुम्हाला कोणीच दिसत नाही. तर बघा, हे बघा लॉक, हे लॉक बघा, एका लॉकची रेट आहे चार हजार. बघा किती मोठं असं लॉक आहे. तर हे काही साधारण लॉक नाही ते. तर हे बघा, वरचं वरच्या लॉकची किंमत आहे, त्या छोट्यावाल्या लॉकची किंमत आहे साडेतीन आणि या लॉकची किंमत आहे साडेचार. तर बघा, हे लॉक किती मोठे मोठे आहेत. तर तुम्ही अचंबितच होत असाल की लॉकची एवढी रेट साडेतीन, साडेचार, पाच एवढी एवढी रेट कुठे लॉकची असते का? पण हे काही साधारण लॉक नाही. तर आपण जे घराले लावतो ते नॉ नॉर्मल लॉक नाहीत आहे. तर हे लॉक मोठे मोठे अपार्टमेंट झाले, दवाखाने, शोरूम, दागिन्यांचे दुकान अशा ठिकाणी हे लॉक वापरले जातात. तर त्यामुळे या लॉकची रेट खूप आहे आणि या लॉकची क्वालिटी पण आहे. म्हणजे जे साधारण लॉक आहे त्याच्या किती पट किती पट मजबूत हे लॉक आहे. तर म्हणजे असे कितीतरी टनचा हे कितीतरी टन वापरून पण ते तोडलं जात नाही आहे, असं ते लॉक आहे.
तर बघा, मी माझ्या गॅलरीतले तुम्हाला काही झाडं दाखवत आहे. तर बघा, यामध्ये तुळस होती, पूर्ण वाळून गेली. तर मनी प्लांट तरी मस्त ग्रीन झाला, पण तुळस पूर्ण वाळून गेली आहे उन्हाळ्यात. तर हे बघा, इथं बेलाचं झाड पण आहे. हे बघा गुलाबाचं झाड, ह्याला एक वर्ष झाले फुलंच येत नाही, उन्हाळ्यात पूर्ण वाळलं होतं ते. तर इकडे बाजूने बघा पपईचे झाडं पण लागलेले आहेत मस्त.